बदल जाओ वक्त के साथ, बदल जाओ वक्त के साथ या फिर वक्त बदलना सीखो. बदल जाओ वक्त के साथ या फिर वक्त बदलना सीखो. मजबूरियों को मत कोसो, मजबूरियों को मत कोसो, हर हाल में चलना सीखो. मजबूरियों को मत कोसो, हर हाल में चलना सीखो. नमस्कार, मी प्राध्यापक नवनाथ गीते आपल्या सर्वांचं Master Mind Scholarship Academy या आपल्या शालेय स्पर्धा परीक्षेच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांनो, आज आपण स्पेशली हा व्हिडिओ जो आहे तो अशा पालकांसाठी बनवत आहोत, अशा विद्यार्थ्यांसाठी बनवत आहोत जे विद्यार्थी इंग्लिश मीडियम आणि सी बी एस ईच्या शाळेमध्ये शिकतात. ज्या पालकांची पाल्य इंग्लिश मीडियम आणि सी बी एस ईच्या शाळेमध्ये शिकतात, या पालकांसोबत खास संवाद करण्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. मित्रांनो, मागच्या काही वर्षांमध्ये आम्ही इंग्लिश मीडियम आणि सी बी एस ईच्या विद्यार्थ्यांचा सर्वे केला. जवळजवळ पन्नास हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांचा सर्वे केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की शाळामध्ये ही मुलं फार हुशार आहेत. त्यांच्या रेग्युलरच्या अभ्यासामध्ये मग तो कोणताही विषय असू द्या, अतिशय धडाडीने ते पाठांतर असेल, पुन्हा पुन्हा रिव्हिजन करणं असेल, यामध्ये ते फार पुढे आहेत. परंतु एक गोष्ट शाळेमध्ये आणि घरीसुद्धा जी विद्यार्थ्यांना मिळत नाहीये आणि त्या गोष्टीची कमी विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला जाणवली आणि म्हणूनच तुमच्या सगळ्यांबरोबर संवाद साधावा असं कुठंतरी मनात होतं. मित्रांनो, आज U P S C, M P S C आणि अनेक स्पर्धा परीक्षांचे निकाल लागतात आणि त्या ठिकाणी ते उमेदवार सांगतात की जर तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल, अधिकारी व्हायचं असेल तर तुम्हाला शालेय जीवनापासून शालेय स्पर्धा परीक्षांची तयारी करणं अत्यंत आवश्यक आहे. नवे नवे ते गरजेचंच आहे. पण कुठंतरी आज इंग्लिश मीडियम आणि सी बी एस ईच्या शाळामध्ये हे वातावरण विद्यार्थ्यांना मिळत नाहीये. शाळेच्या प्रोजेक्टमध्ये, शाळेच्या इतर उपक्रमामध्ये विद्यार्थी आपले फार पुढे आहेत. म्हणजे आपणही वर्षभरामध्ये पाहतो अनेक ॲक्टिव्हिटी चालतात, मुलं पुढे आहेत, आपल्याला आनंद होतो. पण मित्रांनो, एका गोष्टीचा आपल्याला विचार करणं फार गरजेचं आहे, ते म्हणजे आपल्या सभोवताली या स्पर्धा परीक्षांचं वातावरण आहे. मग जर आपल्या पुढे आपली मुलं वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा देणार आहेत, मग फक्त M P S C, U P S C नाही तर नीट असेल, जेई असेल, अनेक स्पर्धा परीक्षा आहेत. या सगळ्या तत्सम स्पर्धा परीक्षांना विद्यार्थी जेव्हा फेस करणार आहेत त्याचा पाया नेमकं विद्यार्थ्यांचा बनतोय का? आणि जर हा पाया आत्ता बनत नसेल तर मला असं वाटतं आपण कुठंतरी चुकतोय. आणि म्हणूनच आपण या वर्षीपासून मिशन विजेता, मिशन विजेता काय आहे तर इंग्लिश मीडियम आणि सीबीएसईच्या विद्यार्थ्यांना शालेय स्पर्धा परीक्षांची जाणीव, त्यांच्या पालकांना शालेय स्पर्धा परीक्षांची जाणीव आणि त्यातून विद्यार्थी त्याचा पाया कसा मजबूत करू शकतो, भविष्यातील त्या त्या स्पर्धा परीक्षांची पायाभरणी तो कशी मजबूत करू शकतो, म्हणजे मिशन विजेता आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, शालेय स्पर्धा परीक्षामध्ये काम करत असताना हे तर आहेच की येणाऱ्या पंधरा मे पासून आपल्या पाचवी आठवी स्कॉलरशिप, पाचवी नवोदय, आठवी एन एम एम एस यासारख्या सर्व शासकीय शालेय स्पर्धा परीक्षांच्या बॅचेस या दरवर्षी आपल्या पंधरा मे पासून सुरू होतात, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आज आपण स्पेशली बोलतोय की जे मुलं इंग्लिश मीडियम आणि सीबीएसई मध्ये शिकतात नेमका त्या विद्यार्थ्यांना शालेय स्पर्धा परीक्षांकडे आपल्याला कशा पद्धतीने आणता येईल. पहा मित्रांनो, पाचवी आणि आठवीची स्कॉलरशिपची परीक्षा Maharashtra government through Maharashtra State Council of Examination, Maharashtra राज्य परीक्षा परिषदेच्या थ्रू महाराष्ट्र शासन शासकीय शालेय स्पर्धा परीक्षा घेतं, त्यापैकी स्कॉलरशिपची परीक्षा आहे. My dear students, parents and teachers, students who are in fifth standard and in eighth standard, they can try to this exam for fifth standard scholarship and eighth standard scholarship. What is the exam pattern for this exam? Pay attention everybody. विद्यार्थी मित्रांनो, पहा हा जो एक्झाम पॅटर्न आहे स्कॉलरशिपचा, जी शासनाची परीक्षा आहे, ह्या पॅटर्न जो आहे हा पॅटर्न कसा आहे पहा. आपल्याला जी मुलं इंग्लिश मीडियम आणि सीबीएसई मध्ये आहेत त्यांना दोन पेपरमध्ये पहा, दोन पेपर आहेत स्कॉलरशिपच्या परीक्षेला. पेपर वन पेपर वन जो आहे तो आहे English plus mathematics. First paper for English medium and C B S E students in scholarship exam, first paper is English and mathematics. Paper second, paper second is Marathi plus intelligence test. Our first language is English, that is why in first paper English has given. Our third language is Marathi, that is why in second paper Marathi has given. So my dear students, in first paper English is first language, in second paper Marathi as a third language, as a third language. In these both papers, in these both papers, English has twenty-five questions, mathematics fifty questions. Each question has two marks. Each question has two marks, and therefore English has fifty marks and mathematics has hundred marks in scholarship exam. Same in paper two, Marathi twenty-five questions, intelligence test fifty questions. Each question has two marks. That is why Marathi has fifty marks and intelligence test has hundred marks. Finally, you can do the total. First paper has seventy-five questions and one hundred fifty marks. Paper two, seventy-five questions and one hundred fifty marks. This scholarship exam, which is conducted by Maharashtra government, total marks are paper one one hundred fifty, paper two one hundred fifty. Total marks are three hundred. मग ही जी परीक्षा आहे, जी पाचवी आठवी English medium आणि C B S E मध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, ज्या विद्यार्थ्यांना ही तीनशे मार्कांची परीक्षा देता येते, अनेक पालकांना ही माहिती नाहीये आणि शाळामध्ये वातावरण बऱ्याचशा नसल्यामुळे हे पालकांपर्यंत पोहोचत नाही. आणि म्हणूनच ही अगदी अंतःकरणापासून तळमळ आहे की काहीही झालं तरी इंग्लिश मीडियमचे पालक, अनेक ठिकाणी दबक्या आवाजामध्ये चर्चा चालू असते की English medium आणि C B S ईचे विद्यार्थी की का बरं इंग्लिश मीडियमला टाकलं, का बरं C B S ईला टाकलं, मुलं घडत नाहीत. पण मला एकच गोष्ट सांगावीशी वाटते की इंग्लिश भाषेशिवाय पर्याय नाही. English is the window to see towards this modern world. या आधुनिक जगाकडे पाहण्यासाठी आपल्याकडे एक खिडकी आहे, त्या खिडकीचं नाव इंग्लिश आहे. मग जर ही खिडकी इंग्लिश आहे तर आमच्या पालकांनी इंग्लिश मीडियमला जर विद्यार्थी टाकला, जर C B S ईला विद्यार्थी टाकलाय तर त्याची चूक काय?
मग चूक कोणती आहे? तर जर आपण आपल्या मुलांना आता स्पर्धा परीक्षेचं वातावरण देत नसू, मग तुमचा विद्यार्थी फर्स्ट मध्ये असेल, सेकंड मध्ये असेल, थर्ड मध्ये असेल, सेव्हन्थ मध्ये असेल, कोणत्याही स्टँडर्ड मध्ये असू द्या, त्याला शालेय स्पर्धा परीक्षा, स्कूल कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन्स ह्या आपल्याला द्यायच्याच आहेत. आणि त्यासाठीच आपण एक मिशन विजेता की इंग्लिश मीडियम आणि सीबीएसईच्या विद्यार्थ्यांना आपण या वर्षीपासून या शालेय स्पर्धा परीक्षेच्या मुख्य प्रवाहामध्ये आणणारच आहोत. मग एक गोष्ट तुम्हाला समजली की शासन घेत असलेल्या स्कॉलरशिप परीक्षेला दोन पेपर आहेत, पेपर एक आणि पेपर दोन. अंडरस्टूड? आता जर इयत्ता पाचवीला जर इयत्ता पाचवीला स्कॉलरशिपची परीक्षा आहे तर त्याची तयारी कुठपासून करायला पाहिजे, कधीपासून करायला पाहिजे? माझं असं म्हणणं आहे की इयत्ता पहिलीपासून थोडं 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 थोडी तयारी करायला हरकत नाही. जर स्कॉलरशिप परीक्षा इयत्ता आठवीला आहे, असं मानलं जातं की शालेय जीवनातली एम पी एस सी किंवा शालेय जीवनातली यू पी एस सी कोणती असेल तर स्कॉलरशिपची परीक्षा आहे. एट स्टँडर्ड स्कॉलरशिपचे जर तुम्ही प्रश्न बघितले तर तुम्हाला क्लास टू क्लास थ्रीच्या पेपरमध्ये आहे असे प्रश्न दिसतील. मग जर आपण ह्या सगळ्यापासून आपल्या मुलांना बाजूला ठेवत असू तर मग आपलं कुठंतरी शंभर टक्के चुकतंय. आणि म्हणूनच आपण एकमेकांना साथ देऊया, सहकार्य करूया आणि आपल्या मुलांना आपल्या मुलांना आपण मदत करूया. त्यांच्या आयुष्यामध्ये जे पुढे येणार आहे ते आपल्याला आत्ता द्यायला सुरुवात करायची. मग जर पाचवीला स्कॉलरशिपची परीक्षा आहे तर मला असं वाटतं की जर विद्यार्थी फर्स्टमध्ये असेल तर त्याला प्रज्ञाशोधच्या परीक्षेला बसवायला हरकत नाही. वेगवेगळ्या प्रज्ञाशोध परीक्षा आहेत, मंथनची परीक्षा आहे, मास्टर माइंड प्रज्ञाशोध आहेत, वेगवेगळ्या प्रज्ञाशोध आहेत. मग ज्या प्रज्ञाशोधला तुम्ही बसवणार आहात त्या प्रज्ञाशोधला तुम्ही म्हणू शकता स्कॉलरशिप फाउंडेशन. काय म्हणू शकता? Scholarship foundation. पहा, स्कॉलरशिप फाउंडेशन म्हणू शकता. हे पहा, स्कॉलरशिप फाउंडेशन हे पाचवीचं आहे. स्कॉलरशिप फाउंडेशन जे पाचवीसाठी आपल्याला पहिलीपासून सुरू करता येईल, इयत्ता पहिलीपासून. मग फर्स्ट स्टँडर्डमध्ये त्याला भले त्याला शंभर मार्कांचा पेपर असू द्या, पण त्याच्या चार विषय असतात, Marathi, English, maths and intelligence test. Marathi, English, maths and intelligence test हे चार विषय असतात. मग हे चार विषय स्कॉलरशिपला आहेत, त्याची थोडी थोडी तयारी कधी सुरू झाली? इयत्ता पहिलीमध्ये. आणि म्हणून हा स्कॉलरशिप फाउंडेशन नावाचा जो कोर्स आहे हा आपण वर्षभर चालवतो. पंधरा जूनला आपल्या बॅचेस दरवर्षी सुरू होतात. यामध्ये आपण या चारही विषयांचं जे लेक्चर आहेत ते लाईव्ह घेत असतो.
आणि मुलांना स्कॉलरशिपसाठी तयार करत असतो. आणि अगदी कमी फीमध्ये फक्त आणि फक्त इयत्ता पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांना सेकंड स्टँडर्डला सुद्धा स्कॉलरशिप फाउंडेशन बॅच आहे आणि पूर्णपणे बॅचेस ऑनलाईन आहेत, ऑनलाईन आहेत. यामध्ये फक्त आणि फक्त two thousand five hundred rupees, फक्त दोन हजार पाचशे रुपयामध्ये वर्षभर विद्यार्थ्यांना आपण या चार विषयांचं मार्गदर्शन करतो. First standard and second standard scholarship foundation. जर विद्यार्थी तिसरीत आहे, थर्ड स्टँडर्डमध्ये आहे, थर्ड स्टँडर्डमध्ये आहे, जर तो फोर्थ स्टँडर्डमध्ये आहे तर तो आता पाचवीच्या जवळ पोहोचतोय. तर third and fourth standard students ते जर स्कॉलरशिपचं फाउंडेशन करतायत तर त्यांना थर्ड आणि फोर्थमध्ये सेपरेट टू पेपर्स आहेत. They have separate two papers, paper one and paper two, same like scholarship exam. मग यामध्ये सुद्धा वर्षभर आपण ऑनलाईन ही लाईव्ह बॅच घेतो. मग या बॅचला सुद्धा वर्षभरासाठी फक्त आणि फक्त तीन हजार रुपयामध्ये, फक्त तीन हजार रुपयामध्ये. आपण शाळेमध्ये सत्तर हजार, ऐंशी हजार, नव्वद हजार, एक लाख रुपये फीस भरतो. आपला उद्देशच आहे की ग्रामीणच्या ग्रामीण विद्यार्थ्याला सुद्धा आपल्याबरोबर कनेक्ट होऊन या शालेय स्पर्धा परीक्षेच्या प्रवाहामध्ये आपल्याला आणायचं. आपण याच्यापेक्षाही कमी फीस विद्यार्थ्यांसाठी देतो. आणि अनेक गरीब विद्यार्थी जे अत्यंत गरीब आहेत त्या गरीब विद्यार्थ्यांना सुद्धा आपण या प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून इयत्ता तिसरी, third standard and fourth standard. आता ॲक्च्युली फोर्थ स्टँडर्डचे जे स्टुडंट आहेत ते डायरेक्ट पाचवीच्या स्कॉलरशिपच्या बॅचमध्ये जॉईन करू शकतात. आपल्या ज्या पाचवी आठवी स्कॉलरशिपच्या इंग्लिश मिडियमच्या बॅचेस आहेत त्या सेपरेट इव्हिनिंगला असतात. महाराष्ट्रामध्ये इंग्लिश मीडियम स्कॉलरशिप शिकवणारा एकमेव क्लास आहे ऑनलाईनला, जो सेपरेट बॅच घेतो तो आहे मास्टर माइंड स्कॉलरशिप अकॅडमी. कुणीही सेपरेट बॅच घेत नाही, आपण सेपरेट बॅच घेतो, कारण आपण आपल्या इंग्लिश मिडियमच्या मुलांना वाऱ्यावर सोडणार नाही, सीबीएसईच्या मुलांना वाऱ्यावर सोडणार नाही. त्यांना सुद्धा आपल्या शालेय स्पर्धा परीक्षेच्या या मुख्य प्रवाहामध्ये कोणत्याही परिस्थितीत आणायचं आहे. आणि म्हणून आता मी सांगितलं first, second, third, fourth scholarship foundation batch. Fifth standard तर फिफ्थ स्टँडर्डला तर स्कॉलरशिपची बॅच आहे. नेक्स्ट, जर एट स्टँडर्डला विद्यार्थी आहे तर तो स्कॉलरशिपच्या बॅचला बसणार आहे. एट स्टँडर्डमध्ये त्याच्या बॅचचा टाइम जो आहे तो इव्हिनिंगला पावणे सहा ते पावणे सात या वेळेमध्ये त्याची बॅच असणार आहे लाईव्ह. समजा विद्यार्थी लाईव्हला नसेल हरकत नाही, लेक्चर वर्षभरासाठी सेव्ह राहतात. एखादी कॉन्सेप्ट तुम्हाला समजली नाही तर ती पुन्हा पुन्हा तुम्ही पाहू शकता आणि त्याचा फायदा घेऊ शकता.
आठवी स्कॉलरशिपची बॅच इव्हिनिंगला पावणे सहा ते पावणे सात, five forty five to six forty five. Understood? मग आता असे विद्यार्थी आहेत जे म्हणतील की आम्ही सिक्स्थमध्ये आहोत, सिक्स स्टँडर्डमध्ये आहोत, तर तुम्ही फाउंडेशन बॅचला जॉईन करू शकता, स्कॉलरशिप फाउंडेशन. पण कोणत्या? Eight standard, eight standard scholarship foundation, जे तुम्हाला आठवीत पुढे परीक्षा द्यायची आहे. You are going to enter in eight standard, but before that you should start your preparation from sixth. म्हणजे जेव्हा तहान लागेल तेव्हा विहीर खोदण्यापेक्षा अगोदरच थोडीशी तजवीज करायला आपल्याला हरकत नाही. आणि म्हणूनच इयत्ता सहावीपासून जर आपण थोडंसं सुरुवात केली तर आठवीच्या स्कॉलरशिपमध्ये आपण चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होऊ शकतो, गुणवत्ता यादीमध्ये येऊ शकतो. सिक्स स्टँडर्डसाठी स्कॉलरशिप फाउंडेशन बॅच. सेवन स्टँडर्डचे विद्यार्थी फाउंडेशन बॅच नाही केली तरी चालेल, डायरेक्ट एट स्टँडर्डच्या बॅचला जॉईन व्हायचं. कारण अगोदर एक वर्ष म्हणजे तुमची प्रिपरेशन जे आहे ते एकदम पक्की होणार आहे. सेवेंथ आणि एट्थ हे दोन वर्ष जर तुम्ही दिले तर मला असं वाटतं की तो विद्यार्थी जिल्ह्याच्या गुणवत्ता यादीमध्ये नवे नवे राज्याच्या गुणवत्ता यादीमध्ये सुद्धा येऊ शकतो, जर त्याने दोन वर्ष सलग स्कॉलरशिपचा अभ्यास केला तर. या पद्धतीने इयत्ता पहिली ते आठवी, first standard to eight standard, those students who are in English medium and in C B S E, they must prepare for scholarship examination, school competitive examinations. मग बरेच जण म्हणतील, सर, आम्ही ऑलिम्पियाडची परीक्षा आहे ती देतो. तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो. पहा, जर तुम्ही पुढे अभ्यासक्रम बघितला, एम पी एस सी राज्यसेवेचा अभ्यासक्रम बघा, पूर्णपणे स्कॉलरशिपच्या धर्तीवर पुढचा अभ्यासक्रम आहे. मराठी तीनशे मार्कांना आहे, इंग्लिश तीनशे मार्कांना आहे. बघा, तुमचे कुणी पेरेंट्स किंवा कुणीतरी नातेवाईक अभ्यास करत असतील, त्यांना विचारा, क्वालिफाईंग पेपर तीनशे तीनशे मार्कांचे. म्हणजे हे जे विषय आपण आता स्कॉलरशिपला शिकणार आहोत, पुढे भविष्यात मुलांना परीक्षा द्यायचीच आहे, देतातच मुलं. आपण बघतोय आता की मेडिकल फील्डचं बॅकग्राऊंड असणारे विद्यार्थी, इंजिनिअरिंगचं बॅकग्राऊंड असणारे विद्यार्थी, अनेक विद्यार्थी आज U P S C, M P S C होत आहेत. आणि जर आपल्याला ह्या स्पर्धा परीक्षांना पुढं मुलांना फेस करायचंच आहे तर माझी सर्व पालकांना विनंती आहे की आत्तापासून आपल्याला यांच्यासाठी काहीतरी वेगळा विचार करावा लागेल. आणि जे आपल्याबद्दल निगेटिव्ह बोलतायत की जे इंग्लिश मीडियम आणि सीबीएसई बद्दल, तर भविष्यात पुढे एखाद्या इंटरव्ह्यूला जेव्हा इंग्लिशमध्ये प्रश्न विचारले जातात तेव्हा विद्यार्थ्याला इंग्लिशमध्ये उत्तर द्यावं लागतं. आणि म्हणून एखादा निर्णय तुम्ही घेतला तो चुकीचा आहे की बरोबर आहे हे महत्त्वाचं नाही. एखादा निर्णय तुम्ही घेतला तो चुकीचा आहे की बरोबर आहे हे महत्त्वाचं नाही, पण घेतलेला निर्णय हा बरोबरच आहे हे सिद्ध करून दाखवणं हे आपल्या हातात आहे. आणि तो घेतलेला तुम्ही तुमच्या मुलांसाठीचा निर्णय हा योग्य कसा आहे हे सिद्ध करण्यासाठी आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि कधीही तुमच्यासोबत आहोत. यासाठी तुम्हाला Master Mind Scholarship Academy नावाचं जे ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये, टॅबमध्ये इन्स्टॉल करून घ्या, रजिस्टर करा आणि आपल्या पाल्याचा जो प्रवेश आहे तो शालेय स्पर्धा परीक्षेसाठी नक्की करा. धन्यवाद. Thank you.